प्रभाग पाच मधील उमेदवार हर्षदा कैलास गायकवाड आणि समीर मसूरकर यांच्या प्रचाराला सुरुवात. मतदारांचा वाढता प्रतिसाद. खोपोली नगरपरिषद हद्दीत सर्वत्र निवडणुकीचे प्रचार सुरू झाले आहेत. विविध राजकीय पक्षाच्या वतीने नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली असल्याचे पाहण्यास मिळत आहे. खोपोली प्रभाग क्रमांक पाच मधील परिवर्तन विकास आघाडी राष्ट्रवादी पक्षाचे अनुसूचित जातीच्या अधिकृत उमेदवार हर्षदा कैलास गायकवाड आणि सर्वसाधारण जागेतून अधिकृत उमेदवार समीर मसूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून भानवज बौद्धवाडा येथून प्रचाराला सुरुवात केली. निघालेल्या प्रचारात स्थानिकांची व मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. उमेदवार हर्षदा कैलास गायकवाड व समीर मसूरकर "तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणा मतदारांकडून प्रचारात सुरू होत्या. प्रभाग क्रमांक पाचचे माजी नगरसेवक व अधिकृत उमेदवार समीर मसूरकर यांनी या प्रभागात विविध विकास कामे केली आहेत. तसेच क्रीडा क्षेत्रातील असल्याने त्यांना तरुणांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तसेच माजी नगरसेवक कैलासभाऊ गायकवाड यांचे प्रभाग क्रमांक पाच मध्ये मोठे वर्चस्व असल्याने व भाऊला मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने कैलासभाऊ यांच्या पत्नी अधिकृत उमेदवार हर्षदा कैलास गायकवाड यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक पाच मधील दोन्ही उमेदवार सर्व मतदारांच्या ओळखीचे व सर्वांच्या मनात असल्याने हर्षदा कैलास गायकवाड आणि समीर मसूरकर यांचा विजय निश्चित आहे. याबाबत मतदारसंघात सर्वत्र चर्चा सुरू आहे.